Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. अकोल्यातून एक धक्कादायक आणि हृदयद्रावक घटना समोर आली. वाहनाचा भीषण अपघातात दोघांचा जागीच मृत्यू, 11 मजूर गंभीर जखमी झाले आहेत. घटना शनिवारी रात्री सुमारे 8 वाजण्याच्या सुमारास खरब बुद्रुक ते घुसर दरम्यान घडली. मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर येथील रहिवासी असलेले मजूर कपिलेश्वर येथील शेतात कापूस वेचणीचे काम करून एका वाहनातून परतत होते. खरब बुद्रुक घुसर रस्त्यावर विद्युत कंपनीच्या पॉवर हाऊससमोर चालकाचे नियंत्रण सुटल्याने वाहन रस्त्याच्या कडेला उलटले. अपघात इतका भीषण होता की वाहनातील काही मजूर थेट रस्त्यावर फेकले गेले. या अपघातात मुन्नीबाई जांभेकर वय 45 आणि मनीष कासदेकर वय 37 यांचा जागीच मृत्यू झाला, तर 11 मजूर गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने 108 रुग्णवाहिकेच्या मदतीने शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून वाहन बाजूला काढण्यात आले असून प्राथमिक तपासात वाहनाचा वेग अधिक असल्याने अपघात झाल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. दरम्यान या भीषण अपघाताने परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून जखमींच्या प्रकृतीकडे डॉक्टरांचे लक्ष आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर खान, akola.